शिवाजी विद्यापीठात आता बी ए फिल्म मेकिंग हा बारावी नंतरचा तीन वर्षांचा पूर्णवेळ अभ्यासक्रम सुरू होतोय. चित्रपट निर्मितीशी संबंधित असलेला हा पहिलाच अभ्यासक्रम असून येत्या शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. चित्रपट क्षेत्राची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी जाधव यांनी केलंय.
माध्यमही समाजाचा आरसा असतात. चित्रपट हे प्रभावी माध्यम आहे. समाजातील अनेक घटनांवर भाष्य करून आमूलाग्र बदल घडवून आणण्याची ताकद या माध्यमात आहे. त्यामुळंच काळानुरूप या माध्यमाकडे विद्यार्थ्यांचा कल वाढत चाललाय. आजवर फिल्म मेकिंग म्हणजेच चित्रपट निर्मितीचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेण्यासाठी दिल्ली, मुंबई किंवा पुण्याला जावं लागायचं. मात्र आता शिवाजी विद्यापीठातील मास कम्युनिकेशन विभागामार्फत ही संधी उपलब्ध झाली आहे. शिवाजी विद्यापीठात प्रथमच बी ए फिल्म मेकिंग हा बारावी नंतरचा तीन वर्षांचा पूर्णवेळ अभ्यासक्रम सुरू होतोय. कोल्हापूरला चित्रपट क्षेत्राचा मोठा वारसा आहे. कलामहर्षी बाबूराव पेंटर, भालजी पेंढारकर, व्ही शांताराम असे अनेक दिग्गज याच मातीत घडले. भारताला पहिलं ऑस्कर मिळवून देणाऱ्या भानू अथय्या कोल्हापूरच्याच. अशी कलात्मक परंपरा असलेल्या कोल्हापुरात पुन्हा चित्रपट निर्मितीला गती यावी यासाठी शिवाजी विद्यापीठानं पुढाकार घेतलाय. बारावी पास असलेल्या कोणत्याही शाखेतील विद्यार्थ्याला बी ए फिल्म मेकिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येणार आहे.
आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना फिल्म मेकिंग शिकायची असेल तर पुणे, मुंबई किंवा आउट ऑफ स्टेशन जावं लागायचं. तोच कोर्स आता शिवाजी विद्यापीठानं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे या परिसरातल्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि जे हौशी कलाकार आहेत किंवा वेगवेगळ्या तंत्रज्ञ आहेत, स्क्रिप्ट रायटर आहेत, अशा सगळ्यांसाठी हा कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहे.
या अभ्यासक्रमासाठी आवश्यक सुसज्ज क्लासरूम, अत्याधुनिक कॅमेरा आणि इतर यंत्रसामुग्री, आधुनिक लाईट व्यवस्था याची पूर्तता करण्यात आली आहे. तसंच चित्रपट कसा बनवायचा, त्यातील बारकावे, अभिनय, दिग्दर्शन अशा बाबींवर लक्ष देण्यात आलंय. चित्रपटासाठी प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन आणि पोस्ट प्रोडक्शन या तिन्ही भागांतर्गत थेअरी आणि प्रात्यक्षिकांचा समावेश आहे. त्यामुळे चित्रपट निर्मितीची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांना नवा अभ्यासक्रम उपयोगी ठरणार आहे.